प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एकोणीस ऑगस्टच्या भागामध्ये सागर आणि मुक्ता बाहेर फिरायला जाणार म्हणून इंदिराची लगबग चालू असते. चकल्या बनवून ती एका डब्यामध्ये भरत असते. किती देऊ चकल्या असं म्हणत ती डबा भरत असताना तिकडून आता लपून छपून लकी येतो आणि त्यातल्या चकल्या उचलायला लागतो. तोपर्यंत आता मात्र त्याचा हात इंदिरा चिमट्याने धरते आणि चोर चोर म्हणून ओरडायला लागते. लकी म्हणतो, अगं घरातलीच एक चकली घेतले, चोर चोर काय करतीयस? यावरती इंदिरा म्हणते, मग काय लपून छपून चोऱ्या करतो, चोर नाही म्हणणार तर काय म्हणणार? सागऱ्या सागऱ्या लवकर ये असं म्हणत इंदिरा आरडाओरडा करायला लागते. सागर तिकडे येतो आणि काय चाललंय? यावरती इंदिरा म्हणते, हा बघ हा लक्की घरातल्या घरात चोरी करतोय. लकी म्हणतो, दादूस अरे मी एक चकली घेतली फक्त, तर ही मला चोर चोर म्हणते. यावरती इंदिरा म्हणते, मग काय घरात लपून छपून अशा चकल्या घ्यायच्या का? हा डबा मिनी तुला फिरायला न्यायला ठेवलाय, बघ तरी तुम्ही दोघं जण फिरायला चाललायत म्हणून मिनी चकल्या बनवल्यात, चकल्या बनवल्यात, करंदीची चटणी बनवले, बोंबलाचे पापड बनवलेत, असं काय काय नावं आता इंदिरा घेत असते. आणि त्यावरती सागर म्हणतो, हे काय कुठे सगळं मी घेऊन जाणार आहे? यावरती इंदिरा सांगते, अरे तू फिरायला चाललायस ना म्हणून तुमच्या दोघांसाठी मी हे सगळं बनवलंय. अजून पण बरंच काय बनवणार होते, पण सोनबाईला मच्छीचा वास नाही ना सहन होत, म्हणून ज्याचा वास येत नाही ना तेवढ्याच पदार्थ बनवलेत. यावरती सागर म्हणतो, अगं मी काय महिनाभर फिरायला चाललोय का? चार ते पाच दिवसामध्ये येणार आहे, इतकं सगळं करायची काय गरज होती? इंदिरा म्हणते, बाहेरचं खाल्लं की तुझं पोट दुखतं ना, म्हणून मी सगळं घरचंच बनवलंय. यावरती लकी म्हणतो, बघ आणि मला एक चकली देत नाहीये. यावरती सागर म्हणतो, अगं त्याला चकली दे की, त्याला का देत नाहीयेस? इंदिरा म्हणते, त्याला देणारच आहे, पण या डब्यातली मिनी तुला न्यायला ठेवले, मग त्याच डब्यात त्यांनी हात का घातला? घरच्यांसाठी दुसरी केले ना ती खायची, असं म्हणत इंदिरा चिडचिड करत असताना इकडे आता दोघं जण इंदिराला सांगत असतात, इतकं सगळं करायची काही गरज नव्हती. मग इंदिरा चिडते, मिनी इतकं मुलांसाठी करते, कोणालाच किंमत नाहीये. मग दोघं जण इंदिराला मनवायला लागतात. तोपर्यंत तिकडे आता सावनी येते आणि सागर, मला ना जे बी रोडला जायचं आहे, तर तू जरा मला ड्रॉप करू शकशील का, असं म्हणत ती आता सागरला आपल्याला ड्रॉप करायला सांगते. सागर म्हणतो, मला ना सईच्या स्कूलमध्ये मुक्ताला ड्रॉप करायचं आहे, त्यामुळे सध्या तरी मला काही तुला सोडता येणार नाहीये. यावरती सावनी म्हणते, बरं ठीक आहे, मग तू मला कारची चावी दे, मी कारने जाईन. यावरती सागर आपल्या पॅन्टच्या खिशामध्ये हात घालतो. आता इंदिरा चिडते, आता हा काय तिला सागर चावी देणार काय? पण सागर खिशातून शंभर रुपये काढतो आणि म्हणतो, इकडे कोपऱ्यावरती एकशे एक नंबरची बस येते, ती डायरेक्ट जे बी रोडला जाते, तिकडे जा, त्याच्यात बस आणि जा, असं म्हणत तो सावनीच्या हातावरती शंभर रुपये टेकतो आणि तिकडून मुक्ताला सईच्या स्कूलमध्ये सोडण्यासाठी निघून जातो. आता मात्र शंभर रुपये टेकल्यावरती इकडे इंदिरा आणि लकी जोराजोरात हसायला लागतात. सावनीला तो अपमान वाटतो आणि ती चिडते आणि मुक्ताला कारने सोडणार काय आणि मला बसने काय, यांना ना दाखवायलाच पाहिजे इंगा, असं म्हणत निर्लज्ज सावनी बसने जे बी रोडला आपल्या मैत्रिणीकडे पार्टी करण्यासाठी निघून जाते. तोपर्यंत मुक्ता इकडे स्कूलमध्ये येते. स्कूलमध्ये आल्यावरती मुक्ता प्रिन्सिपलची भेट घेते आणि काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का, म्हणजे सईने काही दंगामस्ती केली का, अभ्यासात ती कमी पडले का, नक्की काय झालंय, मला तुम्ही सईचं सांगाल का, मला खूप टेन्शन आले, काय झालंय काय झालंय असं म्हणत मुक्ता आता खूपच पॅनिक होते आणि आता प्रिन्सिपलची भेट घेते. प्रिन्सिपल म्हणतात, अहो शांत व्हा, किती पॅनिक झालेला आहेत, अहो सई खूप गोड मुलगी आहे, इतकंच काय अभ्यासात सुद्धा गोड आहे, तिचा बिहेवियर सुद्धा खूप चांगला आहे आणि तिच्याबद्दल कोणत्याही प्रकारची कंप्लेंट आम्हाला करायचीच नाहीये. तर मुक्ता म्हणते, मग तुम्ही मला तडकाफडकी बोलवून का घेतलं? यावरती मॅडम म्हणतात, अहो सईला तर आत्ता मी मॉनिटर केलंय, मी तुम्हाला बोलण्यासाठी बोलवलंय ते आदित्यसाठी, म्हणजे आदित्यचं ॲडमिशन तुम्हीच आमच्या इकडे करवलं ना, आम्ही त्याला ॲडमिशन देत नव्हतो, तर तुम्ही आम्हाला येऊन समजून सांगितलं की त्याचे आई वडील सेपरेट असतात, त्याचा असा असा इश्यू आहे, म्हणून त्याला आम्ही ॲडमिशन दिलं. त्याचमुळे मला असं वाटलं की तुम्हाला बोलवून ही गोष्ट सांगावी, म्हणजे खरं तर त्याच्या आईला मी फोन करत होतो पण त्याच्या आईने आमचे कॉलच रिसीव्ह नाही केले, म्हणजे काय बाई म्हणायची ही, त्यामुळे मी तुम्हाला कॉल केला कारण तुम्ही ॲडमिशन कळवलं होतं. त्यावरती मुक्ता म्हणते, काय झालं आदित्यचं? तर आता प्रिन्सिपल सांगायला लागतात, आदित्य ना थोडंसं वियर्ड वागतोय हो, म्हणजे काहीतरी त्याच्या वागण्यामध्ये आम्हाला खूप मोठा बदल सुद्धा जाणवतोय, कशा कशामध्ये त्याचं लक्ष नाहीये, तो थोडासा वेगळाच बिहेव करतोय या सगळ्यामध्ये, म्हणजे तो आहे हुशार, अभ्यास सुद्धा करू शकतो, पण कधी कधी असं विचित्र वागतो ना, त्या म्हणजे डबा कुणाकुणाला वाटून टाकतो, घरून आणलेल्या टिफिनचा एक घासही खात नाही, एकटाच बसतो, रडत असतो, उदास असतो, अभ्यासात लक्ष नसतं, होमवर्क पूर्ण करत नाही, या वेळेला तर तो फेल झालाय. यावरती मुक्ता विचार करते, अरे बापरे, म्हणजे त्या दिवशी सागरला जे सांगत होता की या विषयात मला इतके मार्क मिळाले, त्या विषयात मला इतके मार्क मिळाले, हे सगळं खोटं होतं का, असा विचार करत मुक्ता म्हणते, काय फेल झालाय? प्रिन्सिपल मॅडम म्हणतात, हो, पण फेल झालाय हा इश्यूच नाहीये, त्याच्या फेल होण्याचा इश्यू नाहीये, तो असा भित्रा झालाय, काहीही झालं की घाबरतो. याआधी त्याच्यामध्ये जो कॉन्फिडन्स होता तो कॉन्फिडन्स कुठेतरी लूज झालेला आहे. आणि त्या दिवशी आमच्या स्कूलमध्ये एक कॉम्पिटिशन होती, एक मिनिटामध्ये त्या वेळेला दिलेल्या सब्जेक्टमध्ये मुलांना जे काही आहे ते आपलं मत मांडायचं असतं, आणि त्यावेळेला त्याला विषय आला होता माय फॅमिली. ज्या वेळेला त्याला माय फॅमिली विषय आलाय हे कळलं ना, त्यावेळेला मात्र आता तो ढसाढसा रडायलाच लागला. आम्हालाच काही कळलं नाहीये, म्हणजे त्याच्या फॅमिलीमध्ये काही प्रॉब्लेमॅटिक आहे का, काय नक्की आहे हे सत्य तुमच्याकडून जाणून घेण्यासाठीच आम्ही तुम्हाला इकडे बोलवलंय. म्हणजे कसं आहे ना, तो हुशार आहे, पण या सगळ्या भीतीमुळे किंवा या सगळ्या ट्रॉमामध्ये त्याचं बालपण हे होईल, त्याचं आयुष्य बर्बाद होईल, म्हणून काहीतरी करायला आम्ही तुम्हाला बोलवलंय.
मुक्ता विचार करायला लागते की काय करू या सगळ्यामध्ये, या सावनीच्या वागण्याचा त्याला खूप त्रास होतोय आणि त्याचमुळे त्याचा कॉन्फिडन्स लूज होतोय, पण ह्या सावनीला सांगून काही पटतच नाही. असं सगळं बोलणं चालू असताना याच्यावरती काहीतरी सोल्युशन आपण काढायला पाहिजे असं मुक्ता आणि प्रिन्सिपलचं बोलणं चालू असताना धावत पळत तिकडे आता एक पिऊन येतो आणि पिऊन सांगतो, मॅडम मॅडम आदित्य कोळी आदित्य कोळी असं म्हणत तो आदित्य कोळीला चक्कर आले असं सांगायला लागतो. मग धावत पळत प्रिन्सिपल मॅडम आणि मुक्ता आदित्यला पाहण्यासाठी जातात. आदित्यला चक्कर येऊन तो कोसळलेला असतो. इकडे तोपर्यंत सावनी जेबी रोडला मैत्रिणीकडे आलेली असते, छानपैकी दारू पित असते, पार्टी करत असते आणि मनातल्या मनात विचार करत असते की एक दिवस ना ह्या दोघांना मी धडा शिकवणार आहे. मला ना बसने पाठवलंय का आणि आत्ता हे दोघं जण फिरायला चाललेत का, हे दोघं जण फिरायला कसे जातात ना हे सगळं आता मी पाहतो असं म्हटल्यावरती आता मात्र सावनी दारूवरती दारू पित असताना मुक्ताचा तिला कॉल येतो. ती विचार करते ह्या मुक्ताचा कॉल आत्ता का येतोय. तोपर्यंत मुक्ताने या सगळ्यामध्ये डॉक्टरांकडे आदित्यला नेण्याचा विचार केलेला असतो, पण तोपर्यंत ती आदित्यला घरी आणते, त्याला शुद्धीवरती येण्याची वाट पाहते आणि सावनीला कॉल करते. सावनी चिड चिड करत तो कॉल उचलते तर मुक्ता तिला आदित्यला चक्कर आले, तुम्ही ताबडतोब निघून या असं सांगते. मग धावत पळत आता सावनी सुद्धा घरी येते. तोपर्यंत मुक्ताने आदित्यला घरी आणलेलं असतं आणि ती आदित्यला सांगत असते की बाळा तू थोडंसं खाऊन घे बरं, तुझ्या हाताने खाता येत नसेल तर आजीला तुला भरवू दे का, पण थोडंफार खाऊन घे, मग आपण डॉक्टरांना बोलवूया असं म्हणत मुक्ता सांगते, मम्मी मला असं वाटतंय की आपण ना एखाद्या सायकॅट्रिस्टची अपॉइंटमेंट घेऊया का असं म्हटल्यावर ती सावनी तोपर्यंत तिकडे आलेली असते आणि सावनी खूप चिडते. मुक्ता काय झालंय, माझ्या मुलाला साधी एक चक्कर आले तर तू त्याला वेडा ठरवायला निघालीस का, काय सायकॅट्रिस्ट काय हे काय बडबडती आहेस, माझ्या मुलाला काहीही झालेलं नाहीये, उगाचच या सगळ्यामध्ये त्याला ना वेड ठरवण्याचा विचार करून आम्हाला घराबाहेर काढण्याचा विचार करतेस का तू, हे सगळं तुझ्या मनामध्ये आहे, मला माहिती होतं ना, मला माहिती होतं हे सगळं तू करायला आम्हाला इकडे आणलेलं आहेस असं म्हणत सावनी मुद्दामच आता मात्र मुक्तावरती आरोप करत असते आणि ती आता या सगळ्यामध्ये आदित्यसमोर मुक्ता कशी वाईट आहे किंवा मुक्ताला कसं आपण इकडे नको आहोत हे पटवून देण्याचा प्रयत्न करत असते. आता तोपर्यंत सावनी म्हणते, मुक्ता माझा मुलगा वेडा आहे हे मुद्दाम सिद्ध करतेस ना. मुक्ता म्हणते, अहो जरा आईसारख्या वागा, कारण तिच्या तोंडाला दारूचा वास येत असतो. स्वाती आणि मुक्ता नाकाला हात लावतात आणि आता मुक्ता चिडते आणि हे बघा मी काहीतरी कारण आहे म्हणूनच या सगळ्यामध्ये डॉक्टरांना सायकॅट्रिस्टला कन्सल्ट करण्याचं बोलत आहे असं म्हणत मुक्ता सावनीवरती चिडते. सावनी म्हणते, आधी बघितलंस का या मुक्ताचा काय डाव चाललाय ते, तुला सायकॅट्रिस्टकडे पाठवणार, वेड्यांचे डॉक्टर असतात ते, तुला वेडं ठरवणार, वेडं ठरवल्यावरती ती आता सागरला सांगणार की हा कसा वेडा आहे, चला ह्याला घराबाहेर काढा. आधी घाबरतो आणि आता इकडे इंद्राकडे पाहायला लागतो. इंद्रा त्याच्या डोक्यावरून हात फिरवते आणि हिच्याकडे लक्ष देऊ नकोस असं म्हणते. मग मुक्ता चिडते आणि सावनी काय चाललंय, बिहेव करा, काय वागताय तुम्ही, आपल्याच मुलासमोर हे असं बोलायला तुम्हाला लाज नाही का वाटत? असं बोलणं चालू असताना सागर येतो आणि सावनी काय चाललंय तुझं, मुक्ता बोलतायत त्याच्यामध्ये काहीतरी हे असेल ना, वेड्यासारखं का असं करतेस तू, असं म्हणत तो आदित्यला आपल्या जवळ घेतो आणि खबरदार माझ्या मुलासोबत असं जर का वागलीस तर माझ्या मुलाला ज्या वेळेला ज्या गोष्टीची गरज असेल ना त्या वेळेला मी त्याला ती गोष्ट पुरवणारच. आधी बाळा काय झालं असं म्हणत तो आधीला गच्च मिठी मारतो आणि त्याला प्रेमाने जवळ घेतो. मग मात्र मुक्ता त्याला सांगायला लागते, हे बघ आधी बाळा, सायकॅट्रिस्ट असतात ना ते बाकी काही करत नाहीयेत, ते काय करतात माहितीये का, तुमच्या मनामध्ये काय त्रास आहे ना ते ते जाणून घेतात. तुम्हाला हे असं चक्कर वगैरे का येते, कोणता त्रास तुम्हाला त्रास देतोय, म्हणजे कोणता विचार त्रास देतोय, तो विचार सायकॅट्रिस्ट तुमच्या मनातून काढून घेतात. तो विचार काढून घेतल्यावर त्याच्यावर ते उपचार करतात, बस बाकी काही नाहीये. बाकीचे डॉक्टर जसं शरीरामध्ये काही आजार असेल तो आजार आधी तपासतात आणि त्याच्यावरती उपचार करतात ना, तसं मनामध्ये असलेले विचार काढून त्याच्यावरती उपाय करून तुम्हाला त्रास होणार नाही हे डॉक्टर बघतात. बाकी डॉक्टर काहीच करत नाहीत. तोपर्यंत सावनी म्हणते, मुक्ता तू त्याला काहीतरी खोटं सांगू नको, सायकॅट्रिस्ट म्हणजे वेड्यांचे डॉक्टर. सावनी दारू प्यायलेली असते, काय बोलते तिला बडबडत नसतं. मग मुक्ता चिडते, सावनीचा हात गच्च पकडते आणि खबरदार सावनी, जर पुन्हा पुन्हा त्याच्यासमोर हे असं बोलून त्याचं मनोबल खच्चीकरण केलंच ना तर गाठ माझ्याशी आहे, तुम्हाला समजत नाहीये का मी काय बोलते ते. यावरती सावनी आता सॉरी सॉरी मी चुकले, सॉरी मी चुकले. इंदिरा म्हणते हिला ना एवढीच नाटकं करता येतात, आधी चुका करायच्या आणि मग सॉरी बोलायची नाटकं करायची, असं म्हणत इंदिरा सावनीची नाटकं आता चांगलीच पकडते. पण आता अजूनही सागरला आदित्यसोबत काय नक्की घडलंय हे माहीत नसतं. मग फायनली ठरतं की आपण सायकॅट्रिस्टला बोलवायचं आणि सायकॅट्रिस्ट आता आदित्यसोबत कन्सल्ट करेल आणि जे काही आहे ते मांडेल. इकडे आता सॉरी सॉरी म्हणत डोक्याला हात लावत अगदी फिल्मी ऍक्टिंग करत असताना सावनी इंदिरा तिला चांगलीच फटकारते. मग आता डॉक्टरांना बोलवलं जातं. डॉक्टर आल्यावरती डॉक्टर आणि आदित्य हे दोघं जण त्या रूममध्ये असतात, जेणेकरून आदित्य कोणतंही उत्तर देताना घाबरायला नको. मग आता डॉक्टर म्हणतात, तू तर एकदम छान आहेस की. त्याला साधारण चेक केल्यानंतर डॉक्टर त्याला म्हणतात, तू मला एक गोष्ट सांग, म्हणजे ना आई आणि बाबा या दोघांच्या मध्ये तुला जास्त कोण आवडतं? यावरती आदित्य म्हणतो दोघं जण. मग डॉक्टर म्हणतात, या दोघांपैकी तुला जास्त कोण ओरडतं? आदित्य म्हणतो जास्त कुणीही ओरडत नाही, डॉक्टर म्हणतात अभ्यास कोण घेतं, तुझ्यासोबत प्रेमाने कोण वागतं, आज तुला जास्त कोण आवड, सारखे प्रश्न विचारल्यावरती आदित्यचं उत्तर एक असतं दोघंही जण. डॉक्टर थोडेसे कन्फ्यूज होतात आणि ते म्हणतात मग तुझे आई वडील तुला योग्य तो वेळ देत नाहीत का, तुझे आई वडील आणि तू योग्य तो टाइम स्पेंड करत नाहीयेत का, असं कुणी आहे का की तुम्हा तिघांना एकत्र आणण्यामध्ये काहीतरी अडचणी येत आहेत का, असं म्हणत डॉक्टर आदित्यला प्रश्नावरती प्रश्न विचारत असतात. आदित्य काही प्रश्नांची उत्तर देतो तर काही प्रश्नांची उत्तर देण्याचं टाळतो. डॉक्टरांना कळत नाही की नक्की या मुलाचा प्रॉब्लेम तरी काय आहे. या सगळ्यामध्ये डॉक्टर त्याच्याकडून बरंचसं काही काढून घेण्याचा प्रयत्न करत असताना आदित्य हाताचे हातावरती हात घासत आपला अंगठा एका हाताने पकडत तो ओढत असतो, अस्वस्थ होत असतो, उत्तर देण्याचं टाळत असतो आणि डॉक्टर ही गोष्ट नोटीस करतात. डॉक्टरांच्या लक्षात येतं की हा मुलगा खरंच मेंटली खूप डिस्टर्ब आहे आणि त्याच्या फॅमिलीचा विषय काढल्यावरती हा अधिकच डिस्टर्ब होतोय. नक्कीच याच्या फॅमिलीमध्ये असा काहीतरी प्रॉब्लेम असणार आहे की हा मुलगा आपल्याला ते सांगू शकत नाही किंवा ह्याचे आई वडील त्याला वेळ देऊ शकत नाहीयेत, काहीतरी आहे जे ह्याच्या फॅमिलीतच दडलेलं आहे असा विचार करत डॉक्टर आता जे प्रश्न विचारायचे ते विचारतात, पण आदित्य ढसाढसा रडायला लागतो. डॉक्टर त्याला शांत करतात आणि तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, या सगळ्यामध्ये आपण काहीतरी मार्ग काढू असं म्हणतात. तोपर्यंत इकडे आता मिहिकाच्या घरचा सीन आपल्याला दाखवला जातो. मिहिका घरामध्ये असते आणि तिने महिला मुक्ती संघटनेच्या लीडरला बोलवलेलं असतं आणि ती सांगते म्हणजे खरं सांगू का तर तुमच्या कामाचा मला खूप अभिमान वाटतो, तुम्ही ना काय काय कामं करता ही थोडक्यात मला जाणून घ्यायला नक्की आवडेल. यावरती ती महिला मुक्तीची जी अध्यक्ष असते ती सगळी घटना सांगायला लागते आणि ती सांगते ज्या अबला आहेत, ज्या त्रासलेल्या आहेत, ज्या आपल्यासाठी हक्कासाठी लढू शकत नाहीत अशा व्यक्तींच्या हक्कासाठी आम्ही लढतो. जर त्यांच्या विरुद्ध कोणीतरी कारस्थान करत असेल तर त्या व्यक्तीला धडा शिकवतो, त्यांच्यावरती मोर्चा काढतो आणि पीडित महिलेला न्याय मिळवून देतो. यावरती मिहिका म्हणते खरंच आहे, पण जो व्यक्ती म्हणजे ज्या व्यक्तीने अन्याय केलाय त्या व्यक्तीबद्दल तुम्ही काय करता? यावरती त्या मॅडम म्हणतात त्या व्यक्तीला ना त्या व्यक्तीला अशी अद्दल घडवतो की पुन्हा ती व्यक्ती असं काही करू शकणार नाही आणि कदा म्हणजे वेळ पडली ना तर आम्ही त्याला जेलमध्ये पण पाठवतो. मिहिका म्हणते काय जेलमध्ये? आणि ती तिरप्या नजरेने आता हर्षकडे पाहते. हर्ष हे सगळं ऐकत असतो आणि आज हिला महिला मुक्तीच्या अध्यक्षाला बोलवायची गरजच काय पडली असा विचार करत असतो. पण मिहिका मुद्दाम मुद्दाम त्या व्यक्तीला काय शिक्षा देतात, कशी शिक्षा देतात हे मोठ्या मोठ्याने त्या महिला मुक्तीच्या अध्यक्षकडून वदवून घेत असते. हे सगळं नाटक आता हर्ष पाहत असतो. त्यावरती मिहिका म्हणते खरंच तुमच्या या सगळ्या प्रवासामध्ये मला सुद्धा तुम्हाला साथ द्यायला आवडणार आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही जे काम करताय ना ते काम खूप पुण्याचं आहे आणि मी सुद्धा त्याचा भाग होऊ शकले ना तर मला नक्कीच हे आवडेल आणि त्यासाठी मला तुम्हाला मदत करायची आहे.
जे पीडित आहेत, ते रंजलेले आहेत, त्यांना जी मदत करायची आहे त्यात कुठेतरी माझा सुद्धा खारीचा वाटा असावा असं मला वाटतंय आणि त्यासाठी मी तुम्हाला इथे बोलवलंय. म्हणजे कसं आहे, तुमच्यासोबत फील्ड वर्कवरती येण्यासुद्धा मला आवडेल, ते सुद्धा मी जमेल तेव्हा प्रयत्न करेल, पण या सगळ्यामध्ये आर्थिक मदत करण्यासाठी मी तयार आहे. म्हणजे फार नाही, दहा लाख रुपये, दहा लाख रुपयाचा चेक देऊ तुम्हाला, असं म्हणत मिहिका हर्षकडे पाहते. दहा लाख रुपये मिहि मिहिकाचे नाही तर हर्षचे जाणार असतात. पण या सगळ्यामध्ये मिहिकाने जंगच केलेला असतो की आता हर्षला धडा शिकवायचाच. याच्यामध्ये दोन तिचे हेतू असतात. पहिलं म्हणजे हर्षला आर्थिक झटका देणं आणि दुसरं म्हणजे महिला मुक्तीच्या टचमध्ये राहणं, जेणेकरून आपल्याला जेव्हा गरज पडेल तेव्हा हर्षला बरोबर आपल्या पायाखाली आणण्यासाठी ती या महिला मुक्तीच्या बायकांचा वापर करू शकणार असते. ती हर्षकडे पाहते आणि हर्ष, दहा लाखाचा चेक देशील का? आता त्या बाईसमोर बोलल्यावर ती हर्षला काही बोलताच येत नसतं. निमूटपणे चेक काढून दहा लाखाचा चेक भरून आता मात्र हर्ष त्या देतो आणि म्हणतो, दहा लाख, हिने आयुष्यात कधी दहा लाख पाहिले असतील का? आणि आत्ता मोठा टेचा करते माझ्याकडून दहा लाखाचा चेक करून महिला मुक्तीच्या ह्याला देते. पण तो काही करू पण शकत नसतो, कारण मिहिकाने त्या बाईसमोरच चेक मागितल्यामुळे आता त्या बाईसमोर चेक नाकारायचा कसा असा विचार करत हर्ष दहा लाखाचा चेक देतो. मिहिका सांगते, ही माझ्याकडून तुम्हाला छोटीशी मदत, पण यानंतर सुद्धा तुम्हाला कोणत्याही प्रकारची मदत लागली ना तर फक्त तुम्ही मला सांगा, मी नक्कीच तुम्हाला मदत करेन. काय हर्ष? असं म्हणत मिहिका खोचकपणे हर्षला टोमणा मारते. हर्ष विचार करतो, नाही नाही, हिचं काहीतरी करायलाच पाहिजे. तोपर्यंत इकडे डॉक्टर आता आदित्यला चेक करतात. मग सागर आणि सावनी तिकडे येतात. सागर त्याच्या डोक्यावरती हात ठेवतो, सावनी मुद्दाम डो-, आ, सागरच्या हातावरती हात ठेवते आणि आता सागरला डॉक्टर म्हणतात, हे बघा, त्याला ना त्याच्या आई वडिलांची खूप गरज आहे. असं म्हटल्यावरती सावनी खुशच होते. सागरसोबत मीच त्याची आई आहे असं पुढे पुढे करण्यासाठी ती आता सागरच्या हातावरती हात ठेवते. सागर आपला हात झटकतो. तोपर्यंत मुक्ता तिकडे येते. मुक्ता हे सगळं पाहते की डॉक्टर सांगत आहेत की आदित्यला त्याच्या आई वडिलांच्या सहवासाची गरज आहे. डॉक्टर सांगतात, हे बघा, मी त्याला बरेचसे प्रश्न विचारले, त्यावेळेला काही मुलं उत्तर देतात आई किंवा बाबा, म्हणजे तुम्हाला कोण जास्त आवडतं दोघांपैकी एक सांगतात, तुम्हाला कोण ओरडतं दोघांपैकी एक सांगतात, लाड कोण करतं तर दोघांपैकी एकाचं नाव घेतात. पण या केसमध्ये सगळं वेगळं आहे. या केसमध्ये तो दोघांपैकी एकाचं नाव घेतच नाहीये, तो दोघं जण दोघं जण असंच म्हणतोय. कदाचित त्याला दोघांना एकत्रितपणे आपल्याला प्रेम करताना पाहायचं आहे. काहीतरी असं आहे ज्याच्या मनामध्ये दडलेलं आहे, हळूहळू प्रयत्न करून आपण ते काढायला पाहिजे असं म्हणत आदित्यला आई वडिलांचा सहवास हवे हे ऐकल्यावरती मुक्ता आता सागर आणि सावनी या दोघांना एकत्रितपणे सोडून तिकडून निघून जात असते. तर सागर मुक्ताचा हात धरतो आणि आदित्यची आपण दोघांनी मिळून काळजी घ्यायची ना मुक्ता, असं मुक्ताला म्हणतो. मुक्ता म्हणते, हो, मी आदित्यची आईप्रमाणेच काळजी घेईन. पण या सगळ्यामुळे सागर आणि आता मुक्ता यांचं बाहेर फिरायला जाणं कॅन्सल होतं. सागरला खूप गिल्ट वाटते आणि तो म्हणतो, माझ्या मुळामुळे आपलं हे सगळं फिरण्याचं प्लॅनिंग कॅन्सल झालं. यावरती मुक्ता म्हणते, सागर काय चाललंय? माझा मुलगा माझा मुलगा, तो माझा सुद्धा मुलगा आहेच ना? या सगळ्यामध्ये त्याला मी कधी परक मानलंय का? तुम्ही सारखं माझा मुलगा माझा मुलगा म्हणू नका. हे बघा, तो आपला मुलगा आहे आणि आपल्या आदित्यला बरं करण्यासाठी जे काही करता येईल ते मी करणार. सावनी लपून छपून हे पाहत असते. सागर खूप भावूक होतो. त्याला मुक्ताच्या मनाचा मोठेपणा मनाला खूप भावतो. तो मुक्ताला मिठी मारून हमसाहुमशी रडायला लागतो आणि त्यानंतर हे सगळं सावनी पाहत असते. मुक्ता म्हणते, काहीही काळजी करायची नाही, आपल्याला आपल्या आदित्यला बरं करण्यासाठी जे काही करता येईल ते सगळं आपण करायचं आहे. या सगळ्यामध्ये मी तुमच्या सोबत आहे. काहीही झालं तरी आदित्यच्या मनामध्ये असलेली ही भीती काढून त्याला फिअरलेस करून त्याला कॉन्फिडंट बनवायचं आहे. त्यानंतर सागरला मुक्ता आता आदित्यसोबत वेळ स्पेंड करायला सांगते आणि मग आदित्यकडे सागर येतो. दोघं जण गप्पा मारत असताना दोघं जण एकमेकांच्या हातावरती हात ठेवतात. सावनी येते आणि त्यांच्या दोघांच्या हातावरती हात ठेवते. मुद्दाम मुक्ता येईल त्यावेळेला आपण हे असं करणं हे तिला आवडत असतं, पण त्याच वेळेला मुक्ताने सागरला सांगितलेलं असतं की सावनीने काहीही केलं तरी तुम्ही माझे आहात हे मात्र सत्य बदलणार नाही.